जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही. म्हणून अर्धी भाकरी खा, पण आपल्या लेकरांना चांगली शिकवा. मित्रांनो, आज चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. मित्रांनो, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला मध्य प्रदेश येथील महू या गावी बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. त्यांना शिक्षणाची खूप आवड होती. पुढे ते एकोणीसशे आठमध्ये रमाबाई यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. त्यांनी बाबासाहेबाच्या खांद्याला खांदा ठेवून त्यांच्या शिक्षणात मदत केली. आपल्या भारत देशात सर्वात जास्त शिक्षणाच्या पदव्या त्यांनीच घेतले आहेत. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा मोलाचा महामंत्र त्यांनी दिला. त्यांचे आम्ही सर्व भारतीय खूप खूप ऋणी आहोत. जय भीम, जय हिंद. नक्कीच हा भाषण तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.